मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्र्यांप्रमाणे जलसंपदा मंत्री radhakrishna vikhe patil, पशुसंवर्धन मंत्री pankaja munde यांनीही पाहणी केली. विविध ठिकाणच्या पालकमंत्र्यांनी नुकसानग्रस्त भागाचा दौरा केला. आर्थिक मदत महत्त्वाची आहेच, पण सरकारनं थेट गावात शेतात जाऊन शेतकऱ्यांची विचारपूस करणं, तक्रार ऐकून त्याला धीर देणं हे महत्त्वाचं पाऊल उचललं. पाहुयात नेत्यांच्या दौऱ्यावरचा हा Special Report.
अतिवृष्टीनं मराठवाड्याची दैना उडाली. अनेक ठिकाणी शेती, घरदार, गोठे, पशुधन सगळंच पाण्यात गेलं. छोटा मध्यम शेतकरी या संकटामुळे काही वर्ष मागे फेकला गेलाय. सगळ्यांच्या नजरा आता सरकारकडे लागल्या. आर्थिक मदत गरजेची होतीच, पण पाठीवर हात ठेवून लढ म्हणणं सुद्धा गरजेचं होतं. अखेर सरकारनं थेट शेतावर आणि बांधावर उतरायचं ठरवलं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांसोबतच जलसंपदा मंत्री आणि पशुसंवर्धन मंत्री गावखेड्यात पोहोचले. वेगवेगळ्या ठिकाणच्या पालकमंत्र्यांनी नुकसानग्रस्त भागांचा दौरा केला. जालन्याच्या पालकमंत्री pankaja munde गोळेगावात पोहोचल्या. तिथे महिलांना अश्रू अनावर झाले. काही ठिकाणी ट्रॅक्टरमध्ये बसून पाहणी केली. माजी मंत्री आणि आमदार बबनराव लोणीकरांनी ट्रॅक्टर चालवला.
पण आता ह्या गावाची जी परिस्थिती अशी अनेक गावांची असेल, त्यासाठी या गावांचं पुनर्वसन करण्याच्या संदर्भामध्ये नक्कीच मी वित्तमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन करेन आणि नक्कीच ते करूनही आणेन, कारण असे अनेक गावं असतील यांचा एक प्रश्न मार्गी लावला तर ते कायमस्वरूपी त्यांचं पुनर्वसन होईल आणि धोक्यामध्ये गाव भविष्यामध्ये कधीही येणार नाही.
असं पाणी आले का आमचं गाव झोपतच नाही.
तर ती परिस्थिती येऊ नये याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
jalna दौऱ्यानंतर pankaja mundeंनी beed दौरा सुरू केला. हिरापूर गावात शेतकऱ्यांनी त्यांना जेवणासाठी विचारलं, त्यावेळी तात्काळ त्यांनी होकार दिला. जेवताना beed जिल्हाधिकाऱ्यांकडून त्यांनी माहितीही घेतली. तिकडे अहिल्यानगरमध्ये पालकमंत्री radhakrishna vikhe patil आणि shambhuraj desai यांनी नुकसानीची पाहणी केली.
या सगळ्या सूचना जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेल्या आहेत. कारण आता सगळ्याच गावांनी panchnama करायचे तेवढा स्टाफ आता तर आम्ही अन्य गावातून उपलब्ध करतोय. आता कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक यांना सुद्धा एक गावामध्ये प्राधिकृत केलेलं आहे. आता कोणी पंचनामे कोणाची शिल्लक राहणार नाही.
कुठल्याही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही जो नुकसान बाधित आहे. काही विहिरीमध्ये पूर्ण माती खरवडून त्याचे गाळाने विहिरी भरलेल्या आहेत, त्यांचे पंचनामे करण्याची कालच मान्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याची चर्चा झाली आणि खरवडून गेलेल्या जमिनी असतील त्या पाणी मोठं आल्यामुळं वाहून गाळ मलबा विहिरीत साचल्यामुळं मुजलेल्या विहिरी असतील, ह्या सगळ्यांची पंचनामे करण्याची राज्य सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला आदेश दिलेले आहेत.
parbhani जिल्ह्यात पिकांचं अतोनात नुकसान झालं. पालकमंत्री meghna bordikar सेलू तालुक्यात पाहणीसाठी पोहोचल्या तेव्हा नुकसानग्रस्त शेतकऱ्यानं आक्रोश व्यक्त केला.
जे NDRFच्या निकषाप्रमाणे जी नुकसान चा दर ठरलेला आहे त्या पद्धतीने मदत होईल आणि सगळी परिस्थितीचा एकदा आढावा घेतल्यानंतर मुख्यमंत्री महोदय याच्यावर निर्णय करतील.
केंद्र सरकारचा निधी काय मिळेल का असं वाटतं?
NDRFचा निधी हा केंद्र सरकारचाच निधी असतो, त्याच्यामुळे तो केंद्र सरकारचा आणि राज्य सरकार मग याच्यानंतर निर्णय घेऊन काय शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील.
सोलापूरचे पालकमंत्री jaykumar gore आणि लातूरचे पालकमंत्री shivendraraje bhosale मुख्यमंत्र्यांसोबत होते. विदर्भात कृषी राज्यमंत्री ashish jaiswal आणि आदिवासी विकास मंत्री ashok uike यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूरचा दौरा केला. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. जेव्हा संकट गहिरं असतं तेव्हा सगळंच संपलंय असं वाटत असतं. तेव्हा आपण एकटे नाही, कोणीतरी आपल्या सोबत आहे ही भावना सुद्धा उभारी देणारी असते. आर्थिक मदत महत्वाची आहेच, पण सरकारनं थेट गावात आणि शेतात जाऊन शेतकऱ्यांची विचारपूस करणं, त्यांची तक्रार ऐकणं, त्यांचा आक्रोश ऐकणं हे सुद्धा महत्वाचं पाऊल आहे. Bureau report, ABP Majha.